नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
रुकडी येथे तीन पत्ती जुगार अड्ड्यावर छापा, 8 जणांवर कारवाई, 2.80 लाखांचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले पोलिसांची कारवाई. रुकडी येथे बेकायदेशीर तीन पत्ती जुगार खेळताना 8 जणांना रंगेहात पकडण्यात हातकणंगले पोलिसांना यश आलंय. या कारवाईत सुमारे 2,80,300 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अ नुसार गुन्हा नोंदवण्यात आला. ही कारवाई 12 सप्टेंबर 2025 रोजी रात्री करण्यात आली. गुन्ह्याची फिर्याद police constable Vikram Hindurao Patil, batch number 976 यांनी दिली आहे. पोलीस निरीक्षकांच्या आदेशानं सहाय्यक फौजदार चव्हाण तपास करतात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रुकडी इथं काही जण तीनपत्ती जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ छापा टाकण्यात आला. यामध्ये सुशांत कांबळे, समीर शेख, धर्मेश सुर्वे, प्रवीण कांबळे, बाबासाहेब कांबळे, परशुराम कांबळे, कबीर चव्हाण आणि मुझफ्फर कलावंत या 8 जणांना अटक करण्यात आली. या कारवाईत 9,800 रुपयांची रोकड, 20,500 रुपये किमतीचे मोबाईल फोन्स, 2.5 लाख रुपयांच्या 3 मोटरसायकली तसेच पत्त्यांच्या पानांचा समावेश असलेला एकूण 2,80,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास सुरू आहे. अशा प्रकारच्या गैरकायदेशीर जुगार अड्ड्यांवर पोलीस कारवाई करत राहणार असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय.